नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तेल नसेल तर भाजीला चव नाही. प्रत्येकाच्या जेवणामध्ये तेल असतंच, म्हणूनच खाद्यतेल जीवनावश्यक वस्तूंमध्ये येतं. अशा या खाद्यतेलाच्या आयात शुल्कात केंद्र सरकारनं नुकतीच भरमसाठ वाढ केली आहे. त्यामुळं तेलाच्या किमती लिटर मागे एकदमच सरासरी 20 रुपयांनी वाढल्या. सर्वसामान्यांसाठी हा महागाईचा चटकाच आहे. दसरा आणि दिवाळीच्या तोंडावरची ही दरवाढ नक्कीच प्रत्येक कुटुंबाचं आर्थिक गणित बिघडवणारे आहे. पण आयात शुल्कातली ही वाढ म्हणजे तेलबियांच्या उत्पादनामध्ये आत्मनिर्भर होण्याकडे वाटचाल आणि तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांना hamibhav असं सांगितलं जातंय. शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाचा पुरेपूर मोबदला मिळायलाच हवा. मग या निर्णयाने तो खरंच मिळेल का? तेलबियाच्या उत्पन्नात आपण आत्मनिर्भर म्हणजे स्वयंपूर्ण होऊ शकतो का? मुख्य म्हणजे आपल्याला किती तेल लागतं आणि देशात किती तेल उत्पादित होतं या प्रश्नाची उत्तरं देतानाच खाद्यतेल अजून महाग होईल का याचंही उत्तर आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, आयात शुल्कात वाढ झाल्यानं लगेच तेलाचे दर वाढले. किमान दिवाळीपर्यंत तरी स्वस्तात तेल मिळू शकत होतं, पण तसं का झालं नाही हे पहिल्यांदा पाहू. आपण भारतीय किती तेल खातो हेही आपण पाहणार आहोत. पण आपल्याला लागणाऱ्या एकूण खाद्यतेलापैकी 65 ते 70% तेल आपण बाहेरच्या देशातून आणतो, म्हणजे आयात करतो. पुढील 2-3 महिने पुरेल इतकं तेल आधीच भारताच्या तेल कंपन्यांकडे मोठमोठ्या जहाजातून आयात झालेलं असतं. त्यातल्या कच्च्या तेलावर प्रक्रिया करून शुद्ध तेलाची विक्री कंपन्या करतात. आयात शुल्क वाढवण्यापूर्वी कमी दरातला 2 ते 3 महिन्याचा स्टॉक कंपन्यांकडे होता, त्यामुळे दिवाळीपर्यंत स्वस्तात तेल मिळू शकत होतं. पण शुल्क वाढीची घोषणा होताच कंपन्यांनी जुन्या स्टॉकवरही दरवाढ लागू केली, त्यामुळे आपल्याला दिलासा मिळाला नाही. सरकारनं ही सूचना करण्यापलीकडे त्यात फारसा हस्तक्षेप केला नाही. मित्रांनो, भारतामध्ये सर्वाधिक आयात केल्या जाणाऱ्या गोष्टींमध्ये इंधन म्हणजे क्रूड ऑइल क्रमांक 1 वर, तर सोनं 2 नंबरवर आहे. त्यानंतर तिसरा क्रमांक खाद्यतेलाचा लागतो. इंडोनेशिया, मलेशिया आणि थायलंडमधून पाम तेल, अर्जेंटिना आणि ब्राझीलमधून soyabean तेल, तर रशिया, युक्रेनमधून सूर्यफुलाचं तेल आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर येतं. आपल्या जेवणात याच देशातलं तेल प्रामुख्यानं असतं. या तिन्ही तेलांशिवाय आपल्याकडं शेंगदाणा, करडई, मोहरी अशा काही तेलबियातून तेलाचं उत्पन्न होतं. पण देशांतर्गत उत्पन्न आपल्या गरजेच्या तुलनेत अगदी कमी आहे.
भारतामध्ये तेलाचा वापर गेल्या 20 वर्षात झपाट्यानं वाढलाय. भारतीय सध्या एका वर्षात 250 लाख टनांपेक्षा जास्त तेल खात आहेत. आपल्याकडं पिकत असलेल्या सर्व तेलबियांचं तेल काढलं तर ते 80 ते 85 लाख टनाच्या पुढे जाऊ शकत नाही. म्हणूनच आपली गरज भागवायची असेल तर बाहेरून तेल आयात केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे 170 लाख टनापेक्षाही जास्त खाद्यतेल आपण वर्षाला बाहेरून आणतो, हे वास्तव आहे. वाढती मागणी लक्षात घेता तेलाची ही आयात 2030 पर्यंत तब्बल 300 लाख टनापर्यंत जाऊ शकते. याच आयातीवर शासनानं शुल्क लावलंय, त्याचा थेट परिणाम आपल्या स्वयंपाकघराच्या बजेटवर झालाय. शेतकऱ्यांच्या तेलबियांनाच नव्हे तर कोणत्याही शेतीमालाला hamibhav मिळालाच पाहिजे, यात कोणतंही दुमत नाही. पण आपल्या बाजारात तेलाच्या किमती अशा पद्धतीनं वाढवून शेतकऱ्यांना वाढीव दर मिळेल का आणि तो कधीपर्यंत मिळू शकेल याबाबत मात्र प्रश्नचिन्ह नक्कीच आहे. मराठवाडा आणि विदर्भात तेलबियांचं मोठं उत्पादन होतं. देशात मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, उत्तर प्रदेशात तेलबियांचं उत्पादन घेतलं जातं. उर्वरित भारतात तेलबिया कमी आहेत. तेलबियांना जास्त भाव मिळाला तर उत्पन्नासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळेल आणि आपण तेलबियांच्या उत्पन्नात आत्मनिर्भर होऊ असंही स्वप्न दाखवलं जातंय. पण त्यातलं वास्तव आपण लक्षात घेऊ. मित्रांनो, 70 ते 80 वर्षांपूर्वी आपण खाद्यतेलाबाबत खरंच आत्मनिर्भर होतो. भारत तेलाची निर्यातही करत होता, पण साहजिकच जमीन तितकीच राहिली आणि लोकसंख्या वाढली, त्यातून तेलाची गरज वाढतच राहिली. आता आपल्याला किती खाद्यतेल लागतं आणि आपलं उत्पादन किती हे आपण पाहिलंच. त्यानुसार तेलबियांचं क्षेत्र दुप्पट तिप्पट वाढवलं तरी आपली तेलाची संपूर्ण गरज भागणार नाही. हे करताना इतर अन्नधान्याचं उत्पन्न कमी होऊन चालणार नाही, कारण त्याचाही मोठा फटका आपल्याला बसेल. म्हणून तेलबियात आत्मनिर्भर हे दिवा स्वप्न आहे. आयातीला पर्याय सध्या तरी नाही. उत्पादन आणि गरज लक्षात घेता वेगवेगळ्या देशात अनेक गोष्टींची आयात निर्यात ही करावीच लागते. कारखानदाराच्या उत्पादनाला ठरवलेला भाव मिळतो, तसाच शेतकऱ्यांना त्यांच्या कोणत्याही उत्पन्नाला योग्य भाव मिळायलाच हवा. त्यासाठी ठोस आणि दीर्घकाळाची योजना हवी आहे. शुल्क वाढ करून तेलबियांना भाव देण्याचा हा प्रयत्न ठोस नाही तर तात्पुरता आहे. सध्या शेतकऱ्यांचा रोष कमी करण्यासाठी हा राजकीय निर्णय असल्याचा आरोप अभ्यासक करत आहेत. अशात आणखी दरवाढ कशी होईल हे आता आपण पाहू. जागतिक बाजारात विविध कारणांनी अनेकदा तेलाची दरवाढ होते. जसं पेट्रोल डिझेलचं असतं ना, तसंच खाद्यतेलाचंही असतं.
डॉलरचा भारतीय दरही तेलाच्या किमतीवर परिणाम करतो आणि मुख्य म्हणजे मागणी वाढली की साहजिकच तेलाचे दरही वाढतात. भारतात दसरा, दिवाळीसारखे मोठे सण पुढे आहेत. या काळात तेलाची मागणी 25% पर्यंत वाढत असते. हे सर्व लक्षात घेतलं तर खाद्यतेलाचे दर अजूनही वाढतील अशी शक्यता आहे. त्यामुळं पुन्हा शुल्कात कपात करावी लागली तर तेलबियांच्या दराबाबत काय हा प्रश्न आहेच. त्यामुळं तेलबियांचं देशांतर्गत उत्पन्न ठोस उपायातून नैसर्गिकरित्या वाढण्यातच सर्वसामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांचंही हित आहे. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीसह आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.